Neral येथील वृत्तपत्र विक्रेते बल्लाळ जोशी यांनी वयाच्या आठव्या वर्षांपासून स्वतःच्या हाताने पर्यावरणपूरक शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती घडविण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. वृत्तपत्रे विकण्याचे काम करणारे जोशी यांनी मागील अनेक वर्ष आपल्या व्यवसायाला साजेसे असे करत कागद्याच्या लगद्यापासून गणेश मूर्ती घडवण्याचं काम स्वतः आवडीने करतात. त्याच आकाराची, तीच रंगसंगती, एकाच प्रकारची आणि पर्यावरणपूरक मूर्ती बनवण्यासाठी बल्लाळ जोशी यांना संपूर्ण कुटुंब मदत करत असून त्यांनी घडवलेल्या बाप्पाच्या मूर्तींचे हे एक्कावन्नवावे सार्वा एक्कावन्नवावे वर्ष आहे. म्हणजे अर्धशतक एखादी मूर्ती आवडीने घडवण्याची परंपरा जोशी कुटुंबाने कायम ठेवली आहे. बल्लाळ जोशी हे आपल्या व्यवसायातून वेळ काढून आपला छंद देखील जोपासतात. Bureau report, Karjat live.